नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज भरला असेल तर तुमचा तो अर्ज सर्वप्रथम ड्राफ्ट स्टेजमध्ये सेव्ह केलेला होता, म्हणजे तुमचा तो अर्ज पूर्णपणे सबमिट झालेला नव्हता. तुमचा अर्ज पहिल्या स्टेपमध्ये होते. त्यानंतर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला होता अशा शेतकऱ्यांना एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पैसे भरण्यासाठी एस एम एस येत आहेत. बहुतांश लोकांना म्हणजे ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले होते अशा सर्व लोकांना त्यांच्या कास्ट कॅटेगरीनुसार तसेच पंपाची जी काही एच पी असेल त्यानुसार तुम्हाला पैसे भरण्यासाठीचे एस एम एस पाठवले जात आहेत. एस एम एस काय असणार आहे, त्यानंतर पुढील प्रोसिजर काय असणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. तुम्हाला महावितरणतर्फे असा एस एम एस पाठवला जात आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंपाकरता आपल्या अर्जाची प्राथमिक नोंदणी क्रमांक, त्यानंतर अर्ज क्रमांक वीस नऊ दोन हजार चोवीस नुसार झाली आहे. नियमानुसार मागणी पत्राची रक्कम रुपये चौवेचाळीस हजार नऊशे एकोणतीस भरणा करून आपला अर्ज पूर्णपणे सादर करावा. धन्यवाद महावितरण. आता इथं तुमची जी काही कॅटेगरी असेल कास्ट कॅटेगरी त्यानुसार आणि तुमच्या पंपाची जे काही एच पी असेल त्यानुसार तुम्हाला पैसे भरण्याचे किती रक्कम भरायची आहे ते तुम्हाला इथं दाखवलं जात आहे. यानंतर काय करायचं आहे तर याचं पेमेंट तुम्हाला कसं करायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही सर्च करू शकता मागेल त्याला solar pump payment Marathi tech Mitra किंवा याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहून तुमचं पेमेंट कसं करायचं आहे हे पाहू शकता. पेमेंट केल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज पूर्णपणे सबमिट केला आहे असे ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर तुमच्या अर्जाची छाननी होईल आणि पुढील प्रोसिजर तुम्हाला कळवली जाईल. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला पुढील प्रोसिजर काय करायचं आहे याबद्दलचं अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. जर तुम्ही तीन एच पी साठी ओपन कास्ट कॅटेगरीमधून अर्ज केला असेल तर तुम्हाला बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये भरणा करावा लागेल. तर तुम्हाला कास्ट कॅटेगरीनुसार आणि एच पी नुसार किती पैसे भरायचे आहेत हे माहीत नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तिथून तुम्ही पाहू शकता की तुम्हाला किती रक्कम भरावी लागणार आहे. तर ओपन कास्ट कॅटेगरीसाठी पंपाच्या एकूण तुम्हाला दहा टक्के रक्कम भरायची आहे, तर एस सी आणि एस टी साठी तुम्हाला पंपाच्या पाच टक्के रक्कम भरायची आहे. याचाही व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून पाहू शकता. यानंतर पेमेंट केल्यानंतर पुढील प्रोसिजर काय असणार आहे याचा अपडेट आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेतकऱ्यांसोबत नक्की शेअर करा.